नमस्कार, आपलं उज्ज्वला किचन कट्ट्यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला सांडग्याची भाजी बनवायची आहे. आम्ही याला आमच्याकडे याला वडे म्हणतात, काही ठिकाणी सांडगे म्हणतात. याची आता आपल्याला भाजी करायची आहे. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात तेल घालूया. सांडगे आपण पहिले तेलात परतून घेऊया. तांबूस रंगावर येईपर्यंत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा, सांडगे कसे तांबूस झालेत. आता काढून घेऊया आपण. आता तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे माझ्या रोज सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. बघा छान कसे दिसतात बघा. त्यात परत थोडं तेल घालूया. थोडी मोहरी घालू, थोडं जिरं टाकू. जिरं मोहरी तडतडली की लसूण आणि आलं, नंतर कांदा घालूया. तो चांगला परतून घ्यायचा. तोही जरा तांबूस करायचा, ट्रान्सपरंट सारखा झाला तरी चालेल. कांदाही झालाय आता परतून. आता त्यात मसाले घालू आपण.
थोडा कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, थोडी धना पावडर. हे चांगलं परतून घेऊ आपण मसाला चांगला. त्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया, ती चांगली परतून घेऊया. त्यात पाणी घालूया. मग तुम्हाला जेवढी रस्सा भाजी करायची आहे तेवढी पाणी घालायचं. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं. आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची, त्या रश्श्याला उकळी येऊन द्यायची आहे. बघा या रश्श्याला जरा उकळी आली आहे. आपण त्यात थोडा शेंगदाण्याचा कूट घालू. त्यात आपण आता परतून घेतले ते वडे चांगले भाजून घेतले होते ते टाकूया. आणि मंद गॅसवर पाच दहा मिनटं शिजून देऊया, म्हणजे वडे शिजून निघतील. हे बघा शिजली का आपण बघू, वडे शिजलेत का. बघा किती छान कलर आलेला आहे, शिजले वडे. हे बघा वडा कांदा म्हणायचं याला, वड्या कांद्याची भाजी. गॅस बंद करते आता. हे बघा आपली भाजी तयार.